स्वागत. तर बघू शकता आता इकडं बाईचं चाललंय टोपले खाणं आणि आपल्याला आपली ड्युटी बजावावं लागणार. ते म्हणतात ना, जगाच्या पाठीवर कुठेही राहा पण नाळ मातीशी निष्ठा शेतीशी. तशी माझी नाळ मातीशी आणि निष्ठा शेणाची. रोज सकाळी शेणाची ड्युटी. तर इकडं आपला शेणाचा उकिरडा आणि आमचा गोलू तुलू मी काल बांधला होता, तो सुटला. पूर्ण दूध फिनिश केलं गोबू गोबू. यानं पूर्ण दूध फिनिश करून टाकलं. काल मी बांधलेलं होतं, मस्त सुटला आणि तो पूर्ण दूध पिऊन घेतला. आता त्याच्या माईचं दूध काढायचं काम नाही. चांगलं केलं बाळाला, एक काम कमी केलं. एका महिन्याचा गोरा आहे हा आणि त्याची माय पहिला डो असल्यामुळं म्हणजे लहान होता पण स्ट्रॉंग आहे एकदम. कोणाला आवडते त्याचे वासर बघायला कमेंटमध्ये सांगा. आणि मग शेत पहा तिकडं कसं हिरवगार झालं आणि सकाळचं वातावरण पण पाहू शकता तुम्ही. आणि चला आपल्याला काढायचं शेण. चला बाय.